MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
इस्लामपूर नगरपालिकासमोर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्यावतीने शंखध्वनी आंदोलन. MS Marathi news network Islampur कार्यकारी संपादक अमीर हवलदार. दिनांक 13 येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने पालिकेसमोर माजी नगरसेवक उपजिल्हा प्रमुख शकील सय्यद यांचे नेतृत्वाखाली शंखध्वनी आंदोलन करण्यात आले. निवेदन श्री मोहन माळी यांनी स्वीकारले. यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये मानव गवंडी, दीपक कळसे विभाग प्रमुख, अशोक चव्हाण, रामराव थोरात, फजल हवालदार, अरुण कुपाडे, तात्यासाहेब बामणे, जमीर नालबंद, राजू खान, सोन्या घोरी, नितीन धुमाळ, मिलिंद पिसे, संग्राम दमामे, पैगंबर संदे आदी शिवसैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
पुरवठा पालिका प्रशासनाच्या भोंगळ कारभाराचा, पालिका प्रशासनाच्या भोंगळ कारभाराचा, पालिका प्रशासनाच्या भोंगळ कारभाराचा, पाणी पुरवठा विभागाच्या नावानं, पाणी पुरवठा विभागाच्या नावानं, अरे पाणी पुरवठा विभागाच्या नावानं. आज या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं इस्लामपूर पालिकेचा पाणी पुरवठ्याचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आणण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी, शिवसैनिकांनी शंखध्वनी करत या ठिकाणी हे आज आंदोलन केलेलं आहे. आणि एक कोमात असलेलं पाणी पुरवठा विभाग यांना जाग आणण्यासाठी खरं तर ही छोटीशी झलक शिवसेनेनं आज दिलेली आहे. परंतु कामात जर सुधारणा झाली नाही तर मात्र आम्हाला यापेक्षाही तीव्र आंदोलन करावं लागेल, याची दखल मुख्याधिकाऱ्यांनी घ्यावी. आमचं दुर्दैव असं आहे की आज या ठिकाणी सोमवार असून सुद्धा या ठिकाणी एकही अधिकारी या पालिकेमध्ये उपलब्ध नसल्यामुळं या ठिकाणी जे आमचं निवेदन आहे ते या ठिकाणी माळी साहेब म्हणून क्लार्क आहेत त्यांच्याकडे हे निवेदन आम्ही सोपवलेलं आहे.
हॅलो. हाँ हाँ, आया तो एक 5 मिनट आया.
परंतु पालिका प्रशासनानं या 4 वर्षामध्ये या शहराची वाट लावण्याचं काम केलेलं आहे.
नहीं नहीं, 5 मिनट में आया. हाँ हाँ हाँ.
या शहरातील एकही व्यवस्था आज अस्तित्वात आहे असं मला वाटत नाही. पालिकेमध्ये जे जे विभाग आहेत, पाणी पुरवठा असेल, स्वच्छता विभाग असेल, कर नियोजनाचा विभाग असेल, इलेक्ट्रिक विभाग असेल, एकाही विभागामध्ये कोणाचा कोणाला पायपोस नाही आणि ही यंत्रणा फक्त झोपेचं सोंग घेऊन चाललेला आहे. त्यामुळे या शहरातील जनतेचा सातत्यानं पाण्याचा प्रश्न गंभीर झाल्यामुळं अनेक विषय असताना सुद्धा आज फक्त पाणी या विषयावर शिवसेनेच्या वतीनं आम्ही आंदोलन छेडलेलं आहे. आमच्या काही मागण्या ज्या आहेत त्या काही आवाढव्य मागण्या नाहीत. आम्ही त्यांना फक्त समान दाबानं पाणी पुरवठा करा. तुम्ही दोन वेळा जे आम्हाला पाणी देताय ते 15-20 मिनिटं सुद्धा येत नाही, त्याला विद्युत मोटार जोडल्याशिवाय पाणी येत नाही. म्हणून आमची त्यांना साधी मागणी आहे की जो पाण्याचा साठा करण्यासाठी इस्लामपूर शहरामध्ये 8-9 टाक्या ज्या आपल्याकडे पाण्याच्या उपलब्ध आहेत त्या टाक्या जर तुम्ही पूर्ण क्षमतेनं भरल्या तर निश्चितपणानं पाणी नळधारकाला प्रेशरनं मिळेल आणि ते पाणी विद्युत मोटर न लावता सुद्धा त्यांना मिळेल. हे पाणी सगळं मिनिमम 1 तास सकाळी आणि 1 तास संध्याकाळी अशी व्यवस्था करावी अशी आम्ही शिवसेनेच्या वतीनं मागणी केलेली आहे. ही पहिली आमची मागणी आहे. दुसरी मागणी आमची अशी आहे की या शहरामध्ये जो तुम्ही पाणी पुरवठा करताय, पाणी पुरवठा करत असताना जो काही तुम्ही पाणी पुरवठा करताना व्हॉल सोडता तो व्हॉल सुद्धा पूर्ण क्षमतेनं सोडला जात नाही. कारण अनेक उपनगरामधील तक्रारी आलेल्या आहेत, त्या ठिकाणी पाणी काही वेळेला जर व्हॉल पूर्ण सोडला तर पाणी नळाला येतंय, पाणी जर अर्धाच व्हॉल सोडला तर मात्र पाणी विद्युत मोटर लावल्यानंतर थोडं थोडं येतंय, अशी अवस्था आहे. आणि मग हा सगळा कारभार नियोजन शून्य असल्यामुळं यामुळं पाणी पुरवठा विभागाचे जे काही अधिकारी असतील त्यांनी स्वतः यामध्ये लक्ष घालावं आणि या ठिकाणी त्याची व्यवस्था करावी अशी मागणी आहे. या शहरामध्ये 2008ला एक ठराव झालेला होता की मागल त्याला नळ कनेक्शन, परंतु आज अवस्था काय आहे प्रशासन काळामध्ये, एक एक अर्ज पाणी पुरवठा कनेक्शनसाठी जर दिला तर 6-6 महिने त्याला हेलपाटे घालावे लागतात. पाणी नवीन कनेक्शन का तुम्ही देत नाही? पाणी पुरवठा आपल्याकडे भरपूर आहे, जो काही यंत्रणा आपली आहे ती तुम्ही सक्षम करा, फक्त नियोजन करा. नियोजन तुम्ही केलं तर या शहराला पाणी पुरवठा खूप आहे, कारण जो पाण्याचा डोह तांबव्याचा आहे तो एका आपल्या शहराला पूर्ण पाणी पूर्ण उरल, आसपासच्या तालुक्यातला पाणी पुरवठा आपण करू शकतो, इतकी यंत्रणा आपल्याकडे आहे. फक्त नियोजन शून्य कारभार असल्यामुळं ही सगळी व्यवस्था बिघडलेली आहे. शिवसेनेच्या वतीनं पुन्हा एकदा आम्ही आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो की हा पाणी पुरवठा विभाग तुम्ही सक्षम कराल आणि निश्चितपणानं आमच्या मागण्या मान्य करून या शहरामध्ये पाणी पुरवठा व्यवस्थित कराल अशी आशा या ठिकाणी आज मी व्यक्त करतोय. परंतु या शहरामध्ये बरेच ठिकाणी कामकाज सुरू आहे, खोदकाम सुरू आहे, वेगवेगळ्या कंपन्यांचं खोदकाम सुरू असतंय. त्या ठिकाणी सुद्धा पाणी पुरवठा व्यवस्था ज्या ठिकाणी पाईपलाईन आपली केलेली आहे, आपला माणूस त्या ठिकाणी पाहिजे, त्या ठिकाणी त्या कामगाराला किंवा त्या इंजिनियरला तिथल्या जे कोण खोदकाम करणार आहे त्याला माहिती पाहिजे की या ठिकाणी पाईप पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन आहे आणि तुम्ही या ठिकाणी खोदकाम करताना योग्य पद्धतीने करा. तरी सुद्धा जर का पाण्याची पाईप लिकेज झाली तर त्या क्षमतेनं तुमचे प्लंबर लिकेज काढण्यासाठी त्या क्षणाला त्या ठिकाणी जर उपस्थित असले तर पाणी पुरवठा विस्कळीत होण्याचं कारण नाही असं आम्हाला वाटतंय. म्हणून आमची वारंवार विनंती आहे की तुम्ही योग्य पद्धतीनं त्या ठिकाणी काम करा, निश्चितपणानं तुम्ही शहराला न्याय द्यावा अशी आमची मागणी आहे. या ठिकाणी जर सातत्याने या नगरपालिका प्रशासनाचा विचार केला तर या शहराची पिळवणूक सुरू आहे. आज फक्त पाण्याचा विषय घेऊन शिवसेना यामध्ये उतरलेली आहे. आता काही पुढच्या ज्या आमच्या योजना आहेत, मग येण्याचा विषय असेल, स्वच्छतेचा ठेका असेल किंवा इतर काही विषय असतील, त्याच्यावर सुद्धा निश्चितपणानं येणाऱ्या 8-15 दिवसामध्ये तीव्र आंदोलन छेडलं जाईल. जोपर्यंत प्रशासनाकडून या शहरातील जनतेला न्याय मिळणार नाही तोपर्यंत हा शिवसैनिक रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी मी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.